तीन पासून खिचडी करतो. शालेय पोषण शालेय पोषण आहार आम्ही दोन हजार तीन पासून करतो. पण आम्ही याच्या अगोदर इतके सगळ्याला सांगितलं, आमच्याकडं शिंदे सरकार आले त्यांना पण नियोजन दिलं, तुम्हाला सांगते मग पंच पंकज आले त्यांना पण नियोजन दिलं. आम्ही सर्वांना नियोजन देऊन आम्ही असं थकलो. पण हे जे लाडकी बहीण योजना काढली शिंदे सरकारने, पण हे आम्हाला काहीच नाही मान्य झाले. अहो, आम्ही सहाशे रुपयापासून केलो, आता त्यांची लाडकी बहीण त्यांची कोपऱ्यातली निघाली. अरे सावतर बहीण सकाळी कामाला येते, तिचा कोणी विचार करत का नाही? आम्ही इतके मुलं बाहेर सोडून येतो माहितीये का. आमच्या घरचे लोक आम्हाला म्हणते तुम्हाला काय परवडतं, काय मिळणार आहे तुम्हाला, तुम्ही मरून चालले तरी तुम्हाला काही मिळणार नाहीये. पण शिंदे सरकारने आमच्यासाठी काहीतरी करावं. आमचा जो भाऊ उभा राहिला आमच्या पाठीशी, त्याच्या त्याच्या जिथं जिथं आंदोलन होते तिथं तिथं आम्ही आमच्या भावासंग पाठीशी उभं राहू. हे आमचं माझी कळकळीची विनंती. पंधरा हजार आम्हाला किमान मानधन मिळालंच पाहिजे. आम्ही असं आमची एवढीच कळकळीची विनंती आहे. ही लाडकी बहीण यांनी योजना काढली, ही काहीच पटली नाही. पण आमच्या अंग आम्ही अंगठे बाजार आहे, ते म्हणले हे कागदपत्र काढा, ते कागदपत्र काढा, आणि तुम्हाला पंधरा हजार रुपये, तुम्हाला अडीच हजार रुपये येतं मानधन, तुम्हाला हे मिळणार नाही, पगार मिळणार नाही, हे लाडक्या बहिणीची योजना तुम्हाला मिळणार नाही. पण कसे नाही मिळणार, आम्हाला नको आहे ती. पण आमची जी आम्ही जे आम्ही जे काम करतो हिचं तरी आम्ही तुम्ही पगार द्या ना आम्हाला. अहो दुपारून बाबा भांडे घासायला जातात, हजार हजार दोन दोन हजार रुपये महिना आणतात, आणि आम्ही काय करतो पंधराशे रुपयावर खिचडी करतो. आमचं कोणीच काही करीत नाही. शिंदे सरकारला पण नियोजन दिलं, आम्ही सगळ्या पंकजाताई मुंडे पैठणला आले त्यांना पण नियोजन दिलं, पण आमचं कोणीच काही करीत नाही. पण शिंदे सरकारने देवेंद्र फडणवीस एवढा आमचा सगळ्यांनी विचार करावा, माझी एवढीच कळकळीची विनंती आहे.
आज हा येवला तालुक्यामध्ये राज्यव्यापी मोर्चा गेल्या वीस वर्षापासून शालेय पोषण आहाराच्या महिला काम करतात आणि त्या चौऱ्याऐंशी रुपये रोजाप्रमाणे काम करतात. आणि त्या चौऱ्याऐंशी रुपये रोजाप्रमाणे जर बघितलं तर आज महागाई मोठ्या प्रमाणात आहे. आज मुख्यमंत्र्यांनी आमच्या बाबतीमध्ये एक हजार रुपये पगाराची वाढ केली आहे, पण आमची मागणी पंधरा हजाराची आहे आणि पंधरा हजाराची मागणी अजून अद्याप आमची पूर्ण झालेली नाही. आज तुम्ही आमच्या कर्मचाऱ्यांची बाजू जर बघितली तर शाळेवरती त्यांना टॉयलेट साफ करावं लागतं, गाव पातळीवरती त्यांच्यावरती चोरीचे आरोप केले जातात. म्हणून आज आम्ही हा राज्य शासनाच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे की राज्य शासनाकडे मागणी आणि राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेकडे मागणी आहे की या शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना तातडीने पंधरा हजार रुपये हे वेतन मिळालं पाहिजे आणि कायमस्वरूपी नोकरीमध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे आणि वीस लाखाचा विमा संरक्षण दिला पाहिजे. येवला तालुक्यातील मोर शालेय पोषण आहाराच्या मोर्चामधून मंत्रिमंडळाला आव्हान करतोय की जर आपण आमच्या मागण्या ह्या तातडीने मान्य केल्या नाहीत, आम्ही गेल्या गेल्या महिन्यामध्ये जे खासदारकीचे इलेक्शन झाले होते आणि खासदारकीच्या इलेक्शनमध्ये आम्ही शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांनी बहिष्कार टाकलेला होता मतदानावरती. म्हणून आज राज्य शासनाला या मोर्चाच्या माध्यमातून सांगतो की जर शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना न्याय या राज्य शासनानं दिला नाही तर येणाऱ्या आमदारकीवरती आम्ही शालेय पोषण आहाराचे सर्व महिला कर्मचारी आणि पुरुष कर्मचारी हे मतदानावरती बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही.